योग्य भाव मिळावा या अनुषंगाने आता शेतकरी जे आहेत ते आक्रमक झालेले बघायला मिळतात आणि शेतकरी आता चक्क मैदानात उतरलेले आहेत. कांद्याच्या भावाकरता शेतकरी हे आंदोलन करताना बघायला मिळतात. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी प्रांताधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आंदोलन केलं. नाफेड आणि एनसीसीएफच्या खरेदी धोरणांवर आरोप करत शेतकऱ्यांनी प्रांताधिकाऱ्यांच्या कार्यालयातच ठिय्या मांडला. यावेळी आक्रमक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या समोर कांदे ओतून घोषणाबाजी केली. एकतर कांद्याला हमी भाव द्या किंवा आम्हाला ichhamaran द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. ठिय्या आंदोलनात घोषणाबाजी सोबतच शेतकऱ्यांनी भजनही गायलं.